नमस्कार मित्रांनो, तुम्ही जे बघत आहात तूर पीक, मित्रांनो याच्यामध्ये आपण प्रोफेक्स सुपर आणि सुपर बियॉन कशासाठी तर एकंदरीत फुटवे आणि पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी हे दोन घटक आपण घेतले होते. आणि आपल्या तूर पिकावर कुठलाच असा प्रादुर्भाव नव्हता, परंतु पाने गुंडाळणारी अळी तोच एक प्रादुर्भाव आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो आणि तोच आपल्या याच्यावर होता. आता याला शिंपडून साधारणतः 2 ते 3 दिवस झाले मित्रांनो, म्हणजे आपण त्याचा रिझल्ट कसा आहे एकंदरीत तो बघणार आहोत. आता याच्यामध्ये होतं पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव. आता जर इथं बघितलं तर हे बघा, इथं ती पाने गुंडाळणारी अळी होती. जेही तुम्हाला पानं जसे दिसत आहेत तिथं तिथं ती पाने गुंडाळणारी अळी होती. आता याच्यामध्ये ती होती. आता सरळ सरळ आपल्याला दिसते की त्याची मृत्यू झालेला आहे आणि पानं सरळ सरळ चांगले आपल्याला पाहायला मिळते. आता इथं कुठं कुठं जे दिसतंय ते सुद्धा आपण दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. आता इथं अळी आहे का आपण ते बघणार आहोत. आता इथं बघा, आतमध्ये अळी नाही आहे, म्हणजे जिथं जिथंही ते फवारा त्याचा उडला तर तिथं तिथं संपूर्ण त्याचा नाश आपल्याला इथं पाहायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट जे होतं आपल्याला एकंदरीत इथं शेंडा बऱ्याचशा ठिकाणी कुरतडलेला होता, तर त्याचा आपल्याला आतापर्यंत बेनिफिट होता, म्हणून आपण त्याचा कुठलाच इलाज केला नव्हता. इथं सुद्धा बघू शकता, म्हणजे त्याचा काय फायदा झाला, तो शेंडा इथं कट झाल्यामुळे त्याला अजून जास्त फुटवे आले. परंतु आता जी तूर कणावर आली आहे तर त्याचा आपल्याला फायदा नाही आहे, म्हणजे कण आपले खराब होतील, त्यासाठी आपल्याला फवारणी घेणं गरजेची होती आणि ती आपण घेतली. म्हणजे प्रोफेक्स सुपर आणि त्याच्यात सुपर बियॉन, हां तुम्ही कुठले टॉनिक वापरा, त्या टॉनिकचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे, म्हणजे तो तुम्हाला त्याचा एकंदरीत बेनिफिट आहे की नाही ते तुमच्या लक्षात येईल. आता इथं बघा, इथं सुद्धा हे जे वन आहेत हे पानं गुंडाळणारी अळी इथं असेल त्याचे हे वन आहे. आणि संपूर्णपणे जिथं पण मी 2 पंप ते मारले होते तिथं तिथं त्याचा फायदा इथं मला दिसतोय, ते पूर्णपणे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि जिथं आपण फवारणी केली नाही तिथंसुद्धा आपण जाणार आहोत. हे जेवढेही पानं तुम्हाला असे दिसत आहे जे सरळ झाले, हे बघा, हे बघा, हे सगळे हा तो प्रादुर्भाव होता आणि त्याचा आतापर्यंत आपल्याला कुठलंच नुकसान नव्हतं आणि पुढेही नव्हतं, परंतु आत्ता रोग नसावा कारण कणावरती तूर आलेली आहे आणि यानंतर आपल्याला त्याचा एकंदरीत काळजी घेणंच गरजेचे आहे तूर पिकाची. त्यामुळे आपण फवारणी घेतली. पहिली फवारणी सोपी आणि साधी, त्याचा जेव्हा आपण फवारणी केली त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने आपल्याला औषधं कुठकुठले घ्यायचे आहे. आपल्या ज्या हक्काचं आणि सोपं सरळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी खर्चिक प्रोफेक्स सुपर त्याच्यामध्ये आपण घेतलं आणि जेवढा आपल्याला खर्च कमी करता येईल, टाळता येईल, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. म्हणून आपण कमी खर्चात जेही कुठलं औषध येईल चांगलं गॅरंटेड, ज्याचा आपल्याला एकंदरीत फायदा आहे किंवा आपण त्याचा अनुभव घेतलेला आहे, तेच तुम्हाला वापरायचं आहे. कुठलंही कृषी केंद्रावाला किंवा एकंदरीत कोणी पण सांगेल, जर तुम्हाला त्याचा बेनिफिट नसेल तर ते घेऊच नका मित्रांनो. तुम्हाला जे माहिती आहे तेच घ्या. आता इथंसुद्धा बघा, जिथं जिथं पण आपण त्याची फवारणी केली तिथं त्याचा एकंदरीत आपल्याला बेनिफिट पाहायला मिळतोय. आता इथं जी अळी होती ती संपूर्णपणे मेलेली आहे आणि इथं अळीच नाही आहे. त्या 2-3 दिवसामध्ये त्याचा सगळा मी इथं फिरलो, म्हणजे जेवढं जेवढं आता 2च पंप आपले झालेले होते त्या क्षेत्रामध्ये पूर्ण आता फिरलो आणि तिथं जो प्रादुर्भाव होता तो नामशेष झाला हे आपल्या लक्षात आलं आणि त्याचा फायदा झाला, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आता इथंही बघा, जिथे जिथे पानं तुम्हाला असे दिसत आहेत सरळ झालेले तिथं पूर्णपणे त्याचा फायदा आहे. हे बघा, हे बघा, कुठंच आपल्याला अळी दिसत नाही आहे, सगळ्या अळ्या अशा मरून गेल्या. म्हणून म्हणतो की जो तुम्हाला एकंदरीत ज्याबद्दल ज्या कीटकनाशक असो, तणनाशक असो किंवा कुठलंही टॉनिक असो, त्याच्याबद्दल तुम्हाला अनुभव असेल तेच तुम्ही वापरा आणि स्वस्त वापरा. आता हे एकंदरीत जर म्हटलं तर याचा 7 एकराचा फवारा आपल्याला जास्तीत जास्त 1200-1300मध्ये होत आहे. म्हणजे एवढं कमी खर्चात जर आपलं तूर पीक पहिली फवारणी होत असेल तर कशाला उगाच जास्तीचे वाढीव असे औषधं वापरायची गरज आहे का, अशा पद्धतीने. आणि आता असंच थेट आपण जिथे आपण फवारणी केली नाही तिथे जाण्याचा प्रयत्न करू तर तिथे तुम्हाला तो प्रादुर्भाव अजूनही दिसेल आणि तो सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे 3च दिवस झाले. आता कित्येक जणांचं म्हणजे तो व्हिडिओ आपण फवारणीचा टाकला होता त्याच्यामध्ये कित्येक जणांचं म्हणणं झालं की प्रोफेक्स सुपरची फवारणी घेताय परंतु जास्त कालावधीसाठी ते राहत नाही. मान्य आहे आपल्याला, तुमच्याकडे रोग जर जास्त असेल तर तुम्ही प्रोफेक्स सुपर नका वापरू, तुम्ही वापरताना बॅराझेट वापरा. बॅराझेटचा जे फवारणी घेतल्यानंतर कित्येक दिवस ते टिकत राहते ते वापरा. ते जर नसेल जमत तर अजून महागडं तुम्ही औषध वापरू शकता, परंतु त्याची काही एक गरज नाही आहे. जिथपर्यंत आता फवारणी झालेली आहे तिथपर्यंत तुम्हाला हा रिझल्ट मी दाखवला. आता जिथे आपण फवारणी घेतलेली नाही आहे तिथं आपण जाण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने म्हणजे तुमचे कसे अनुभव आहेत काय एकंदरीत तुम्हालासुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगायचे आहे की कशा पद्धतीने तुमच्याकडे रोग आहे किंवा काय आहे किंवा इतर गोष्टी आहे. आता आपण सद्य परिस्थितीमध्ये सोयाबीन तूरचा विचार करत आहे, कारण आपण जी लागवड केलेली आहे सोयाबीन तूरची आणि जेव्हा आपण लागवड केली तेव्हापासून आपण सगळे हे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर एकंदरीत सुरुवात जेव्हा केली लागवडीची ते व्हिडिओ याच्यामध्ये टाकले ते सुद्धा तुम्ही बघा आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीनं तुम्ही लागवड करता किंवा काय करता त्या सगळ्या कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता मित्रांनो इथे आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत तिथं आपण फवारणी घेतलेली नाही आहे, तर त्याचा आणि याचा तुम्हाला फरक तुम्हाला दाखवतो मी. जिथं जिथं पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आहे ते. आता इथे कुठं जर आता कसं होतं की जास्त त्याचा प्रादुर्भाव नव्हता आणि हे बघा आता इथे बघा, इथे त्या अळीचा प्रादुर्भाव आहे आणि आतमध्ये ती अळी अजून आहे. अजून जिथे जिथे तुम्हाला मी जसं दिसेल तसं दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात एकंदरीत. त्यामुळे तुम्हीसुद्धा औषध वापरताना जे औषध तुम्हाला स्वस्तात मस्त आणि लाभ देईल असंच औषध वापरा. आता ह्या प्रोपेक्स सुपरचा आपल्याला ह्या पिकामध्ये त्याचबरोबर सोयाबीन असो, कपाशी असो, ह्या 2-3 पिकामध्ये आपल्याला याचा अनुभव आहे, त्यामुळे आपण हेच वापरत असतो. आता पहिल्या फवारणीमध्ये आपलं 2 पंप झालेले आहे, बाकी वापरणे चालू आहे. आणि त्यानंतर जेव्हा दुसरी एक साधारणतः 8 ते 10 किंवा 12 दिवसांना फवारणी घ्यायची आहे आपल्याला, तेव्हा आपण त्याच्यामध्ये बॅरेझेट वापरणार आहोत. आणि फुलं येण्यासाठी म्हणजे आता इथं बघा कण आहेत, भरपूर फुटवे, भरपूर फुलं येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं कुठलं तरी एक फ्लॉवरिंग, आता बूम फ्लॉवर त्याचा आपल्याला खूप रिझल्ट होते, पण त्याहीपेक्षा जर कुठे एखादं चांगलं असेल तर ते आपल्याला वापरणे गरजेचं आहे. त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात भूम नावाचं यायचं मधात, तर त्याचेसुद्धा चांगले रिझल्ट होते. परंतु अजून दुसरं काही असेल तर तुम्ही ते कमेंटच्या माध्यमातून सांगा की त्याच्यामुळे आपले फ्लॉवरिंग फुलं चांगल्या पद्धतीने येतील. फुलांसाठी आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये ते घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हे बघत आहोत. आता इथं बघा, इथं आपण त्याची फवारणी घेतलेली नाही. आता इथं बघा पानं चिटकलेले आहेत, इथं सुद्धा पानं चिटकलेली आहे, इथं सुद्धा, म्हणजे जास्त प्रादुर्भाव तिथे दिसतो जिथं आपण त्याची फवारणी अजून घेतलेली नाही. इथं बघा, तर आता आज आपण 2 पंप हे या शेतातले राहिलेले आहे ते शिंपून टाकू आणि जो बेनिफिट झालेला आहे तो तुम्हाला मी दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कशा पद्धतीने एकंदरीत तुम्ही पीक घेता, काय काय त्याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट आहे, तुम्ही कुठली औषधं वापरता, कुठली व्हेरायटी वापरता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगायच्या आहे. तर बघा इथे सुद्धा बघा आता किती पद्धतीने हा रोग इथं आपल्याला पाहायला मिळते आणि हा प्रोपेक्स सुपरने कव्हर होतो, त्यामुळे स्वस्तात मस्त आणि ब्रँडिंग वगैरे काहीच नाही आहे, जो आपले अनुभव असतात तेच आपण इथे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या तूर पिकाची फवारणी घेऊन घ्या, कारण तुमच्याकडे पाऊस पडला की नाही, आता आमच्याकडे पाऊस पडून गेला, खालून खता वगैरेची आपण व्यवस्था सगळी केलेली आहे, त्यामुळे आपल्याला फक्त फवारणीकडे आता लक्ष केंद्रित करायचे आहे, त्यामुळे आपण ह्या फवारण्या घेत आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हा जो रिझल्ट आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि स्वस्तात मस्त ह्या गोष्टी होतात. बरेचसे औषधं मार्केटमध्ये आहे, आणि खूप महागडे आहे, त्यामुळे आपल्याला राहते की नाही शिल्लक ह्याचीसुद्धा हमी नाही आहे. आता पारंपरिक पद्धतीने आपण 7 एकरामध्ये सोयाबीन पेरणी केली होती, त्याच्यामधील मित्रांनो एकरी आपल्याला फक्त 6 ते 7 हजार राहिले आणि ते पण आपलं फवारणी वगैरे आपली जी बाकीची मेहनत आहे ते आपण स्वतः केली म्हणून, नाहीतर काहीच शिल्लक राहत नाही. म्हणजे 6 7 42,000 रुपये आपल्याला निव्वळ राहिले सोयाबीनमधून. एकरी 6चं उत्पन्न आपल्याला याच्यामध्ये पारंपरिक झालेलं आहे. पुढच्या वर्षी आपण याच्यात टोकनच्या माध्यमातून लागवड करू, जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने त्याच्यात तुम्हाला काहीतरी राहिलं पाहिजेत, त्या अनुषंगाने प्रयत्न करायचा आहे आणि अशा पद्धतीने कमी खर्चात तुम्ही आपल्या फवारण्या किंवा बियाणंसुद्धा याच्यामध्ये एकरी 1 किलो लागलेला आहे, त्यामुळे त्या पण गोष्टी आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो घेऊन येऊया नवीन काहीतरी, तोपर्यंत धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपला हा रिझल्ट आहे.